प्रभाग क्रमांक 3च्या हालतीवर बोलण्यासाठी या ठिकाणी काही वरिष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय हालत काय नेमकी तुमच्या प्रभागाची?
हालत आमच्या प्रभागाची ह्या ठिकाणी सलम एरिया असल्यामुळं दोन कॉस्टचे लोक आहेत, बौद्ध समाजाचे लोक आहेत आणि मातंग समाजाचे लोक आहेत. गेल्या 40 ते 50 वर्षापासून विलासराव देशमुख साहेबाचा इतिहास आहे. या ठिकाणी एक मातंग समाजाला तिकीट, एक बौद्ध समाजाला तिकीट त्यांनी देत होते. ह्यावेळेस आमच्या बौद्ध समाजावर अन्याय केला. आमचं 6,500 मतदान आहे या ठिकाणी, त्यांचं 4,000 मतदान आहे, तरी आम्हाला आमच्यावर अन्याय केलाय. आमचा बौद्ध समाज माननीय संजय बनसोडे साहेब माजी मंत्री त्यांच्या पाठीमागे राहून आम्ही ठाम मतानं मतदान आम्ही त्या राष्ट्रवादी काँग्रेसला करणार आहोत. आम्ही बाकी आम्ही नाराज आहोत काँग्रेसवर. आम्हाला जातीभेद केलेला आहे ह्या ठिकाणी. आम्ही फक्त राष्ट्रवादी काँग्रेसलाच मतदान करणार आहोत आम्ही.
तुम्ही काय सांगाल, काय इथं समस्या काय आहेत, अडचणी काय आहेत तुमच्या?
इथं अडचणी कसं आहे, इकडं कसलीच योजना राबवित नाहीत काँग्रेसचे लोक जसं निवडून आले तसं सगळे आपल्या आपल्या स्वार्थीचे लोक आहेत इथं. आता सगळे जे राष्ट्रवादीच्या जे महागर आहेत लोक, तर सगळा समाज आता नागेशला शिट्टीला आपलं काय त्यांचं नाव मला काय राम चलवाड आणि ती ताई एक उभारली आता, तेवढ्याला मतदान करून आम्ही जाहीर मतानं पाठिंबा देऊन आम्ही जाहीर मतानं त्यांचा विजय करणार आहोत.
राम चलवाड.
तुम्ही काय सांगाल?
हा, मी घड्याळाला देणार राष्ट्रवादी.
अडचणी काय आहेत तुमच्या इथल्या?
हीच अडचणी, दुसऱ्या काय नाही. आम्ही घड्याळालाच मतदान करणार.
पाणी किती दिवसाला येते बरं?
गटारी, नाली, रोडाचं हाय.
पाणी किती दिवसाला येते?
पाणी 8 दिवसाला येऊ लागले.
8 दिवसाला.
हा.
घंटा गाडी येते का तुमच्याकडे?
2 दिवसाला येऊ लागले घंटा गाडी.
आता येऊ लागली आहे.
हा.
आधी
आधी तर 8-8 दिवस, 15-15 दिवस नाही.
म्हणजे निवडणुका लागल्या की गाडी 2 दिवसाला आणि निवडणुका झाल्या की पुन्हा महिन्याला, असंच का?
लाईटी सध्या नसतात.
असंच का?
पुन्हा ते बाथरूमाचं पाणी सर आमच्या घरात आहे हो का, सगळं बाथरूमाचं पाणी घरापर्यंत येते आमच्या. ते तेवढं निर्मळ करून
गटर दाखवा, गटर गटर. हा.
रोड बरोबर घ्यायला पाहिजे.
बघा रोड कुठं आहे, गटर कुठं आहे बघा.
खाली डुप्लिकेट काम करतात.
डुप्लिकेट काम आहेत. तुम्ही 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 काय सांगाल?
रोड नाही ते हो का, रोडाचा त्रास आहे, नाल्याचा त्रास आहे.
आमच्या इकडे कोण कोणच जात नाही आमच्या इकडे.
घंटा
निवडून गेले की गेले.
हा, एक वेळेस येऊन गेले की परत येत नाही तो कोण. हा, 5 वर्ष इकडे बघायला
5 वर्ष इकडे तोंडा दाखवत नाही तर. आम्ही काहीच बोलणार नाही. आमच्या बौद्ध समाजाला तिकीट दिलं नाही, आम्ही बिलकुल घडीला मतदान करणार आहोत. 100% नाही, 100% लाखातली गोष्ट बोलणार आम्ही, काहीच नाही दुसरं.
तुम्ही काय सांगाल अडचणी?
अडचणी तर आमच्या कसले आहेत सर, काय सांगा तुम्हाला. आता पाण्याची सोय नाही आम्हाला, हे इकडे रोड नाही तर नाल्या काढा येत नाही तर
एकदा निवडून आले का आमच्याकडे कोणच येत नाही तर बघा, कोणच येत नाही तर. पाणी गेलं पैसे देता मला तर आम्हाला पैसे दिले नाही तर पाणी असं घरात बघून गेले आमच्या तरी दिले.
घाणीबद्दल काय सांगाल? हा,
आतापर्यंतच्या साहेब
घाणीच्या साम्राज्याबद्दल काय सांगाल?
नालीच्या साम्राज्याबद्दल घाण भरपूर आहे.
घाण घाण घाण.
इथंच शौचालय केलेलं आहे, संडास बाथरूमचं पूर्ण पाणी गटरीनं वाहत वाहत म्हणजे घट्ट असं पाणी खळखळ वाहत नाही, काही नाही, काय काय करत नाही. तर एक महिन्याला एक वेळेस येतात नाल्या काढायला, महिन्याला एक वेळेस येतात. आणि पूर्वीचे जी काँग्रेसचे जे उमेदवार होते त्यांना आतापर्यंत काहीच केलं नाही, दुर्लक्ष दिलं नाही. म्हणून आम्ही या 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 ठिकाणी पूर्ण इंदिरानगर, जय भीमनगर, राजीवनगर या लोकांनी असा निश्चित ठाम मत केलंय की या वर्षी जे चांगले जे उमेदवार आम्ही निवडून देणार आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसचे चारी उमेदवार या ठिकाणी निवडून आले पाहिजे असा आम्ही निर्धार व्यक्त केलेला आहे.
खरंच या ठिकाणची परिस्थिती विदारक आहे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये घाणीचं साम्राज्य, नाल्या नाहीत, रस्ते नाहीत, गटरी नाहीत, लेकरांना शिक्षणासाठी सुद्धा मूलभूत सुविधा या ठिकाणी नाही आहेत, आरोग्य नागरिकांचं धोक्यात आहे. ही खरंच चिंतेची बाब आहे.
चला ते दाखवा की.
काय समस्या आहेत तुमच्या, काय अडचणी येतात?
प्रभाग क्रमांक 3 मध्ये आणि विशेष आमच्या इथल्या भागामध्ये बघायला गेलं तर आम्हाला इथं बरेच आता 10-15 वर्ष झालं आम्ही इथं पाण्याची टाकीची मागणी करत आहोत, पण नगरसेवक आले गेले आमचे, पण इथं पाण्याची टाकी आलेली नाही. तसंच आमच्या नालीचा इथं प्रश्न आहे. आमच्या इथल्या नाल्या कित्येक वर्ष झालं नाल्या बनल्या नाहीत. आमचे रोडचे प्रश्न आहेत. अशा अनेक समस्या आमच्या प्रभागामध्ये आहेत. त्या आता इलेक्शनचा पिरियड आहे, ह्याच्यामध्ये मला वाटतंय सध्याच्याला समजे उमेदवारांमध्ये जो व्यक्ती सुशिक्षित आहे, शिकलेला आहे किंवा जो की जनतेच्या कामाला पडतोय, जे की युवा पिढींना चांगलं मार्गदर्शन करल, आमच्या पिढी जी आहेत, आमची जी येणारी पिढी यांना चांगलं मार्गदर्शन देऊन शिक्षणाकडे ज्यांना वाटचाल करल अशा उमेदवाराच्या आम्ही मागे राहणार आहे.
कुणाला निवडून देणार, कुणा उमेदवाराच्या पाठीशी थांबणार यावेळेस? हा, हम्म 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 काही नाव एखाद्या उमेदवाराचं?
तसं बघायचं तर नागेश जाधव सध्याच्या ह्याला लीडला पण आहेत आणि ते सध्या सुशिक्षित आहेत.
त्यांनी भरपूर सामाजिक कामं केलेत म्हणून, भरपूर गोरगरिबांना मदत केली आहे म्हणून.
त्यांनी त्यांचं कामच तसं आहे की त्यांचा पॅटर्न नगरसेवक म्हणून नाही तर जनसेवकासारखा पॅटर्न दिसतोय त्यांचा. त्यांनी नगरसेवकाच्या उमेदवारी नाही तर असं सहज सामाजिक काम म्हणून इथल्या जनाधार निराधार महिलांचे काम केले आहेत. जेही त्यांना भेटते, जेही त्यांच्याविषयी प्रश्न मांडतेत त्यांच्यासाठी ते मदत करत आहेत. आणि त्यांच्याकडे एकदा आपण विजन म्हणतो, जसं दादांनी विजन म्हणलं, त्यांच्याकडे एक विजन आहे की आपल्याला जनतेसाठी काहीतरी करायचंय. ते बुद्धिमान असे आहेत की जनतेसाठी या युवकासाठी काहीतरी आणण्याचा ते प्रयत्न करतील असं नक्कीच मला वाटतंय.
तुमच्या भावना काय, काय सांगाल?
आता मी कसं बोलू डायरेक्ट?
बोला.
सर, माझं म्हणणं एकच आहे की मतदान करण्याची ताकद ही आपल्या गोरगरिबांच्या हातामध्ये आहे. हे जे नगरसेवक आमदार जे बनतात ते सगळे आपल्या गोरगरिबांच्या जीवावर बनतात, कारण जे मतदान करण्याची ताकद जे आपल्यामध्ये आहे ते आपल्यामुळे ते लोक बनतात. तर आमचं म्हणणं एकच आहे की मतदान अशा व्यक्तीला करा की जो आपल्या कामाला पडेल, ज्याचा हात धरून आपण भांडू शकतो.
असा कोण आहे का तुमच्या नजरेत?
सर, नजरेमध्ये आपल्या जेवढे, आता मी कुणाला दुखवणार नाही कुणाचं इथं नाव घेऊन की हे नगरसेवक असे आहेत, हे नगरसेवक तसं आहेत, पण माझं म्हणणं असं आहे की आपण जर सगळ्या नगरसेवकांचं व्यक्तिमत्व जर बघितलं, म्हणजे आता भाजपकडून थांबलेले असतील, काँग्रेसकडून थांबलेले असतील, आतापर्यंत लातूरमध्ये काँग्रेसची सत्ता चालत आली. हे काँग्रेसच्या सत्तेमध्ये बांधलेलं बाथरूम आहे. इथं लोक रोगराई, म्हणजे वातावरण खूप खराब आहे. आता माझं लहानाचं मोठे पण माझं इथंच गेलं, पण माझ्या मते मला असं वाटतंय की बाबा आजपर्यंत जे लोक मतदान देऊन फसले, मतदानाच्या टायमाला येऊन की आम्ही तुमच्यासाठी हे करतो ते करतो, हे म्हणजे खोटे आश्वासन दिले लोकांना, ते आतापर्यंत काहीच झालं नाही. तर माझं म्हणणं लोकांना असंच आहे की मतदान अशा माणसाला करा की ज्या माणसाचा आपण हात धरून भांडू शकतो आणि ज्या माणसाला विश्वास आहे आणि ज्याचं बॅकग्राऊंड आणि व्यक्तिमत्व चांगलं आहे. तसे आता म्हणजे खूप आहेत तसे लोक थांबलेले, पण कसं आहे म्हणजे आता जे राष्ट्रवादीकडून थांबलेले आहेत, आता रामभाऊ चलवाड झाले, ते एक म्हणजे व्यवसायाने एक व्यापारी आहेत, त्यांचं म्हणजे बिझनेस माइंड आहे. दुसरे झाले ऍडव्होकेट नागेश जाधव, ते हे जनसेवा सोडून ते एक अगोदर ऍडव्होकेट आहेत, म्हणजे सुशिक्षित आणि शिकलेले व्यक्तिमत्व असलेले नागेश जाधव. त्यानंतर थांबलेल्या प्रणितीताई सूर्यवंशी, ते म्हणजे एक राष्ट्रवादी पक्षाचे आहेत, म्हणजे त्यांनी महिलांसाठी खूप काम केलेलं आहे आणि महिलांना तर गर्व वाटला पाहिजे की एक महिला स्त्री एवढं पुढे जात आहे. त्याच्यानंतर रेखाताई राहुल बनसोडे, म्हणजे रेखाताई राहुल बनसोडेची तर कुणाला ओळख नाही, पण जे राहुल बनसोडे जे आहेत म्हणजे त्यांची सगळ्या ओळख आहे, त्यांनी जनसेवक आहेत, सगळ्यांची मदत केले, सगळ्याच्या वेळेला पडले. जसंच माझं व्यक्तिमत्व म्हणजे माझं स्वतःचं मत असं आहे की बाबा अशा व्यक्तीला मतदान करा की जो आपल्या कामाशी येईल. म्हणजे जे बाकीचे थांबलेले आहेत त्यांच्याकडे काही नसून सुद्धा ते असल्यासारखं सत्ता आपल्या बापाची आहे असं दाखवतात. उद्या जर त्या लोकांना जर आपण जर निवडून जर दिलं तर मला असं वाटतंय, म्हणजे माझं स्वतःचं मत असं आहे की ह्या राजूनगरची स्थिती काय बदलणार नाही.